ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर-रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर वाघबीळ येथे तपासणी केंद्र, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कसून चौकशी. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शाहूवाडी उपविभागामार्फत कोल्हापूर-रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरील वाघबीळ नजीक पेट्रोल पंपासमोर निवडणूक आयोगाकडून तपासणी पथक सुरू करण्यात आलं आहे. निवडणूक कालावधीत उमेदवारांकडून मतदारांना आर्थिक रक्कम तसेच वस्तू स्वरूपात भेट देऊन आमिष दाखवले जाते. याला चाप बसावा म्हणून निवडणूक आयोगाकडून तपासणी पथक कार्यरत आहे.
कोल्हापूर-रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरून धावणारे सर्व वाहनांची कसून चौकशी केली जात आहे. या पथकात एक पथक प्रमुख, दोन सहाय्यक पथक प्रमुख, एक एक पोलीस आणि एक व्हिडिओग्राफर मिळून 5 जणांचे पथक 3 शिफ्टमध्ये रात्रंदिवस कार्यरत आहे. निवडणूक कामी वाहनातून नेण्यात येणारी रोकडची कसून तपासणी केली जात आहे. पुरावे नसलेली रक्कम जप्त करून कारवाई केली जात आहे. तसेच आमिष दाखवण्यासारख्या वस्तू, दागदागिने, कपडे इत्यादीची पण तपासणी केली जात आहे. योग्य पुरावे दाखवल्यास त्यांना सोडलं जात आहे. यातील संशयित वस्तू जप्त केली जात आहे. मद्य तसेच शस्त्र सापडल्यास धडक कारवाई केली जात आहे. व्यावसायिकांना मोठी रक्कम ने-आण करणे विनाकारण मनस्ताप सहन करावा लागत आहे. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.